स्वागत आहे मित्रांनो तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई सीमा शुल्क आयुक्तालय ड्रायव्हर पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला मित्रांनो, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की स्क्रीनवर की मुंबई कस्टम भरती दोन हजार चोवीस, Government of India, Ministry of Finance, Department of Revenue, Office of the Commissioner of Custom, Mumbai अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस यामध्ये मित्रांनो एकूण अठ्ठावीस स्टाफ कार ड्रायव्हर म्हणजे अठ्ठावीस जागेची भरती काढली असून आणि पदाचे नाव आहे स्टाफ कार ड्रायव्हर, म्हणजे ड्रायव्हर पदाच्या या ठिकाणी अठ्ठावीस जागा या ठिकाणी काढलेल्या आहेत. पदाचे नाव कार स्टाफ ड्रायव्हर म्हणजे कंसात दिलेला आहे ओ जी. याच्या एकूण जागा अठ्ठावीस दिलेल्या असून अठ्ठावीसमध्ये जनरलच्या आहेत तेरा, ओ बी सीच्या सात, एस सीच्या चार, एस टीच्या दोन आणि ई डब्ल्यू एसच्या दोन अशा एकूण अठ्ठावीस जागेसाठी या ठिकाणी भरती काढलेली आहे. आणि याला शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला मोटर कारसाठी वैध ड्रायव्हिंग लायसन्स आणि मोटर यंत्रणेचे ज्ञान आणि सोबतच तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे. म्हणजे तुम्हाला दहावी पास असणे आवश्यक आहे, सोबतच तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. आता ड्रायव्हिंग लायसन कोणते असावे याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहायचा आहे, तेव्हाच अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की वयाची अट, वयाची अट हे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्षे पूर्ण असावे आणि सत्तावीस वर्षापर्यंत. आणि जर का कास्टमध्ये असाल एस सी एस टीला पाच वर्षे सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष, म्हणजे अठरा ते सत्तावीस वर्ष असावे आणि सोबत प्लस पाच आणि प्लस तीन अशा प्रकारे वयाचा क्रायटेरिया यांनी ठेवलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी नोकरीचे ठिकाण आहे मुंबई आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी फी ठेवली नाही. एनी कास्ट म्हणजे कुठल्याही तुम्ही कास्टमध्ये असाल तर या ठिकाणी फी ठेवलेली नाही. एकदम मुफ्त हा फॉर्म आहे. तुम्ही अवश्य पदासाठी तुम्हाला तुम्ही जर का ड्रायव्हरमध्ये इंटरेस्टेड असाल आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. नंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज पाठवण्याचा पत्ता, म्हणजे मित्रांनो सदर हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने असून ऑफलाईन तुम्हाला फॉर्मची प्रिंट काढायची आहे आणि फॉर्मची प्रिंट आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भेटणार आहे आणि फॉर्म तुम्हाला काढून आपल्या हाताने स्वतःच्या अक्षराने भरून तो त्या ठिकाणी फोटो वगैरे चिपकून तो तुम्हाला बाय पोस्ट या पत्त्यावर पाठवायचा आहे.
पाठवण्याचा पत्ता आहे की the Deputy Commissioner of Customs Personnel and Establishment, Office of the P R Chief Commissioner of Custom, New Custom House, Ballard East, Mumbai. म्हणजे मुंबई या ठिकाणी हा तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. मित्रांनो, ऑफलाईन फॉर्म कसा भरावा जर का तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा एक रिप्लाय तुम्हाला देण्यात येणार आहे ऑफलाईन फॉर्म भरायचा. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. लवकरात लवकर तुम्हाला याची प्रिंट काढून आणि हाताने फॉर्म भरून हा तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल, त्याचप्रमाणे फॉर्मची पी डी एफ वगैरे कशी उपलब्ध करून द्यायची असेल तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.